नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांना काही कामाबद्दल नवीन माहिती मिळू शकते. विशेष लोकांच्या संपर्कामुळे तुमच्या विचारशैलीत आश्चर्यकारक बदल घडतील. तुमची सकारात्मक विचारसरणी तुमच्यासाठी नवीन यश निर्माण करू शकते. तुमच्यात शिकण्याची आणि काहीतरी चांगले करण्याची तीव्र इच्छा असेल. आज इतरांच्या बाबतीत अनाठाई सल्ला देऊ नका. वादविवादापासून दूर राहा. यामुळे एखाद्याशी संबंध बिघडू शकतात. परिश्रमानुसार अपेक्षित परिणाम मिळाल्याने निराशा येईल. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. वृषभ राशी. आज या राशीचे लोकांनी कोणत्याही योजनेवर काम व्यवस्थित सुरू झाल्यावर त्यांना आत्मविश्वास वाटेल. तुमची ऊर्जा आणि सामर्थ्य वाढवण्यासाठी चांगले साहित्य आणि आध्यात्मिक कार्यांमध्ये रस घ्या. यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात आश्चर्यकारक बदल घडतील. विशेष लोकांशी संपर्क प्रस्थापित होईल. विशेषतः महिलांनी स्वतःला त्यांच्या वैयक्तिक आणि कौटुंबिक गोष्टींमध्ये व्यस्त ठेवावे. इतरांच्या प्रकरणांमध्ये अडकण्याचा प्रयत्न करा. परिस्थिती शांतपणे हाताळा. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांना थोडी सावधगिरी तुम्हाला संकटातून वाचवेल. सावध राहा. कोणतेही काम करताना मनाने न घेता मनाने निर्णय घ्या. व्यावहारिक राहून तुम्ही तुमच्या कामात चांगले निर्णय घेऊ शकाल. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. आज वैयक्तिक बाबी स्वतः सोडवा, इतरांकडून अपेक्षा करू नका. तुमची योजना सार्वजनिक केल्याने हानी होऊ शकते. आर्थिक बाबतीत विचारपूर्वक आणि विचारपूर्वक निर्णय घ्या, विश्वासघात होऊ शकतो. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांचे मित्र आणि नातेवाईकांशी सुसंवाद होईल. आध्यात्मिक ठिकाणी थोडा वेळ घालवल्यास आध्यात्मिक शांती मिळेल. थकवा दूर होईल. वित्तविषयक रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. आज पैशाच्या व्यवहारात कोणावरही विश्वास ठेवू नका. शेजाऱ्यांशी संबंधित प्रकरणांमध्ये तोडगा निघण्याची आशा नाही. अतिआत्मविश्वासामुळेही नुकसान होते. सोशल मीडिया आणि निरुपयोगी मित्रांमध्ये वेळ वाया घालवू नका. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा.
सिंह राशी. आज या राशीचे लोकांनी कुटुंबातील सदस्याची समस्या सोडवून तुम्हाला आराम मिळेल. विद्यार्थ्यांनी कोणत्याही स्पर्धेत केलेल्या मेहनतीचे चांगले फळ मिळाल्यास त्यांचा आत्मविश्वास वाढेल. आजचा दिवस शुभ राहील. स्वतःवर जास्त जबाबदाऱ्या घेऊ नका. तुमच्या क्षमतेनुसारच काम करा. तरुणांनी उत्साहाच्या भरात असे काहीही करू नये ज्यामुळे त्यांना लाज वाटेल. विद्यार्थ्यांनी अभ्यासात अधिक लक्ष देण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस चांगला जाईल. प्रगतीतील अडथळे दूर होतील. तुमच्या क्षमतेवर आणि काम करण्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. नक्कीच समाधान मिळेल. अडकलेले पैसे मिळाल्यानंतर तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. कुटुंबातील ज्येष्ठांना धार्मिक स्थळी नेण्याचा कार्यक्रमही केला जाणार आहे. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. तुला राशी. या राशीच्या लोकांचा आजचा दिवस खास असेल. एखाद्या वरिष्ठ व्यक्तीच्या मदतीने तुम्हाला दीर्घकाळ चाललेल्या समस्येपासून आराम मिळेल. तुमची इच्छाशक्ती आणि सर्जनशीलता सुधारेल. संपर्काचे वर्तुळ वाढेल, जे तुम्हाला भविष्यात आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि मजबूत बनवेल. आज कौटुंबिक किंवा सामाजिक कार्यात तुमचे निर्णय सर्वोच्च ठेवण्याऐवजी इतरांच्या मतांकडे लक्ष द्या. घरामध्ये नातेवाईकांच्या आगमनामुळे विशेष कामे आटपतील. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांची अधिक धांदल आणि गडबड होईल. कामात यश मिळाल्याने तुमचा थकवा दूर होईल. अनुभवी लोकांचे मार्गदर्शन राहील. आज तुमचा निष्काळजीपणा आणि राग सुधारण्याचा प्रयत्न करा. तुमची शारीरिक क्षमता मजबूत ठेवा. आपले ध्येय साध्य करण्यासाठी आपल्याला कठोर परिश्रम करणे आवश्यक आहे. बेकायदेशीर कामात रस घेऊ नका. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांना अनेक प्रकारच्या कामांमध्ये रस असेल. कोणतेही काम करण्यापूर्वी त्याच्या सकारात्मक आणि नकारात्मक बाजूंचा विचार करा. आर्थिक योजना राबविण्यासाठी अनुकूल काळ आहे. आळशी होऊ नका. या राशीच्या महिला घरातील आणि बाहेरील दोन्ही ठिकाणी काम सांभाळण्यात यशस्वी होतील. जवळच्या नातेवाईकाशी सुरू असलेला वाद सोडवण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा.
मकर राशी. आज या राशीच्या लोकांसाठी कोणत्याही योजनांवर काम करण्यासाठी ही चांगली वेळ आहे. घरातील मोठ्यांच्या मदतीने तुम्ही विशेष निर्णय घ्याल. काही महत्त्वाचे यश मिळविण्यासाठी तरुण आपले सर्व परिश्रम घेतील. यशही मिळेल. आज घरातील वडीलधाऱ्या आणि अनुभवी लोकांचा सल्ला तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. कोणत्याही सभेत किंवा सार्वजनिक ठिकाणी चर्चा करताना अपशब्द वापरू नका. यामुळे संबंध बिघडू शकतात. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांनी दैनंदिन दिनचर्येत काही बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करेल, जे सकारात्मक असेल. सामाजिक आणि समाजाशी संबंधित कार्यात तुमचे विशेष योगदान असेल. आज जास्त जबाबदाऱ्यांमुळे स्वभावात चिडचिडेपणा येऊ शकतो, ज्याचा परस्पर संबंधांवर परिणाम होईल. संयम आणि संयम ठेवा. आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करा. मुलांच्या हालचालींवर योग्य लक्ष ठेवण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांना अनुभवी आणि सकारात्मक लोकांचे अनुभव तुमच्यासाठी उपयुक्त ठरतील. प्रतिकूल परिस्थितीतही उपाय शोधण्याची क्षमता तुमच्यात असेल. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. तुमच्या मुलाच्या भविष्यासाठी केलेल्या योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी तुम्हाला अनुभवी व्यक्तीकडून मार्गदर्शन मिळेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.